धुळे शहरातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मध्ये आढळून आलेल्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाखांच्या प्रकरणी तब्बल नऊ दिवसांनंतर गुन्हा रजिस्टर झाला याचे श्रेय मीडियाला जाते मीडियाने हे प्रकरण लावून धरले म्हणून मुजोर राज्य सरकारला वाकावे लागले असे सांगतानाच शिवसेना नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी तक्रारदार म्हणून मी व सहकारी नरेंद्र परदेशी आमच्यापैकी कुणाचाही जबाब पोलिसांनी नोंदवला नाही कारण तेथे काय घडले याचे पोलिसांना काहीही घेणं देणं नाही कारण सरकारला हे प्रकरण दडपून टाकायचे आहे या प्रकरणात हे कलम एकशे चोवीस लावले गेले म्हणजे समाधानकारक हिशोब न देता येणे ज्यात केवळ तीन महिने शिक्षा आणि पाचशे रुपयांचा दंड आहे त्यामुळे गुन्हा दाखल करायचे नाटक कशाला करायचे असा सवालही माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केला चोवीस प्रकरण जडपून होय त्यामध्ये म्हटले आहे कारण एकशे चोवीस बॉम्बे पोलीस मध्ये ते पैशाचा हिशोब देऊ शकले नाही तर तुम्ही एकशे चोवीस अंतर्गत शिक्षेला पात्र आहात शिक्षा किती आहे शिक्षा जास्तीत जास्त तीन महिने आणि दंड पाचशे रुपये त्याचा अर्थ काय समजायचं एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये देश सापडल्या त्यांचं तुम्ही हा गुन्हा दाखल करता म्हणजे महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेला एकाच वेळेची एकाच वेळेला फसवणूक करण्याचं हे सरकारचं कटकालस्थान आहे